संत गाडगेबाबा. गाडगेबाबा यांचं जन्मगाव अमरावती जिल्ह्यातील शेनगाव हे आहे. ते परीट समाजातले होते. त्यांच्या वडिलांचं नाव झिंगराजी तर आईचं सखुबाई होते. गाडगेबाबा हे अलीकडच्या काळातील हे संत आहेत. त्यांनी समाजातील दारिद्र्य आणि जातीभेदामुळं निर्माण होणारी विषमता, त्याचप्रमाणे देवभोळेपणा याच्यावर आपल्या कीर्तनातून वार केले. देव दगडात नसून माणसात असतो, यासाठीच माणूस घडविणं हेच आपलं ब्रीद असायला हवं, त्यासाठी शिक्षण घ्यायला हवं असं त्यांचे परखड मत होते. लहानपणापासूनच गाडगेबाबांना डेबू किंवा डेबूजी म्हणत. घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे ते मामाची गुरं सांभाळत, तसेच शेतीची कष्टाची कामे करत. त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या काबाड कष्टाची जाणीव झाली. समाजाला योग्य शिक्षण देऊन चांगल्या सुसंस्कृत, बुद्धिवादी, विवेकनिष्ठ, सुसंस्कारयुक्त समाजाची घडण करावयाची असल्यास अंधश्रद्धा, कर्मकांड, बुवाबाजी, धर्माविषयीच्या चुकीच्या कल्पना यांच्या विरोधात समाजजागरण करायला हवं असे गाडगेबाबांचे परखड मत होते. त्यासाठी बघ्याची भूमिका न घेता त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजजागृतीस कार्याचा प्रारंभ केला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे त्यांचे आवडते भजन होते. समाजात बदल घडविण्याची ताकद फक्त शिक्षणात आहे या मताचा पुनरुच्चार त्यांनी वेळोवेळी केला. शाळांसाठी त्यांनी आपल्या जागा दिल्या, तसेच जागोजागी गरिबांसाठी धर्मशाळा बांधल्या. गाडगेबाबा स्वतः तुकड्या तुकड्यांनी शिवलेली गोधडीची वस्त्र नेसत. ते ज्या गावात जात तो गाव झाडून स्वच्छ करीत. सामान्य माणसाला, मजुरांना, शेतकऱ्यांना धड अंगभर नेसायला मिळत नाही, मग आपणही त्यांच्यासारखंच राहायला पाहिजे असे ते म्हणत. नव्या विचारांचं स्वागत नि पूर्वीच्या अनिष्ट प्रथांना त्यांचा विरोध होता. आपले विचार सर्वसामान्य लोकांना कळावेत यासाठी त्यांनी कीर्तन तसेच ग्रामस्वच्छतेचा उपयोग केला. आचार्य अत्रे गाडगेबाबांबद्दल म्हणत, सिंहाला पाहावे वनात, हत्तीला पाहावे रानात, तर गाडगेबाबांना पाहावे कीर्तनात. मी कोणाचा गुरु नाही व माझा कोणी शिष्य नाही असे म्हणून त्यांनी कुठल्याही संप्रदायाला समर्थन देण्याचे नाकारले.
गाडगेबाबांनी नाशिक, देहू, आळंदी व पंढरपूर या धार्मिक क्षेत्रांच्या ठिकाणी धर्मशाळा बांधल्या. गोरगरीब जनतेसाठी छोटी मोठी रुग्णालये बांधली. अनेक नद्यांकाठी घाट बांधले. अतिशय गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी अन्नछत्रांची व्यवस्था केली. कुष्ठरोग्यांची सेवा केली. त्यांचे उपदेशही अगदी साधे सोपे असत. चोरी करू नका, सावकाराकडून कर्ज काढू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, जातीभेद व अस्पृश्यता पाळू नका असे ते आपल्या कीर्तनातून सांगत. देवभोळ्या माणसाकडून ते शहरी नास्तिकापर्यंत कोणत्याही वयोगटातील लोकांना गाडगेबाबा आपल्या कीर्तनात सहजपणे गुंतवून ठेवत, आपले तत्त्वज्ञान पटवून देत. त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करणे माझ्या ताकदीबाहेरचे काम आहे, असे उद्गार बाबांचे चरित्रकार प्रबोधनकार ठाकरे यांनी काढले होते. महाराष्ट्रातील संत परंपरेबाबत ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असे म्हटले जाते. संत गाडगेबाबांच्या कार्यामुळे या भागवत धर्माच्या कळसावर गाडगेबाबांनी 20व्या शतकात कर्मयोगाची ध्वजा चढवली असे म्हटले जाते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.